शिवराय पुतळा प्रकरणी मुख्यमंत्र्यांची माफी. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी मागितली माफी. महायुतीमध्ये राष्ट्रवादीची तिरकी चाल. महायुतीत राहून महायुतीच्या नेत्याला विरोध. महाराष्ट्र आमचाच, काँग्रेसची भीमगर्जना. काँग्रेसमुळे मविआच्या सत्तेची खाट कुरकुरणार. उपोषणाच्या मुद्द्याला जरांगे समर्थकांचा विरोध. अंतरवली सराटीमध्ये जरांगेंच्या बैठकीमध्ये गोंधळ. मालवण शिवराय पुतळा प्रकरणी नवा तपशील. मालवण शिवराय पुतळा कंत्राटाचे उद्धव समर्थक ही लाभार्थी. उद्धव आदित्य आता तोंड काळं करा, भाजप आमदार अतुल भातखळकर संतापले. कोकणवासियांसाठी गणेशोत्सवाची भेट. वांद्रे मडगाव एक्सप्रेस आठवड्यामधून दोनदा. पियुष गोयल, अश्विनी वैष्णव यांनी दाखवला हिरवा झेंडा.